नागपूरमध्ये Ajit Pawar गटाच्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कार्यालयात दिवाळी मिलन कार्यक्रम, पण या कार्यक्रमात जे घडलं त्यावरून राज्यभरात चर्चा रंगली आहे. कारण पक्षाच्या कार्यालयातच रंगली लावणीची धूम. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये पक्षाचीच एक महिला कार्यकर्ती वाजले की बारा या गाण्यावर लावणी सादर करताना दिसते. तिच्या परफॉर्मन्स दरम्यान पक्षाचे इतर कार्यकर्ते टाळ्या आणि शिट्ट्या वाजवत होते. हा प्रकार नागपूरच्या गणेशपेठ येथील Ajit Pawar गटाच्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या नव्या कार्यालयात घडला. अवघ्या दोन महिन्यापूर्वीच या कार्यालयाचं उद्घाटन अजित पवारांनी स्वतः केलं होतं. दिवाळी मिलन कार्यक्रमाच्या निमित्तानं हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सगळ्या प्रकारानंतर पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की हा पक्षाचा अंतर्गत कार्यक्रम होता आणि लावणी सादर करणारी महिला ही आमचीच कार्यकर्ती आहे. मात्र या सादरीकरणावरून बाहेर चुकीचा संदेश गेला असंही मान्य करण्यात आलं. या व्हिडिओवर राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्या म्हणाल्या, हा व्हिडिओ अतिशय अस्वस्थ करणारा आणि दुर्दैवी आहे. ज्यांनी पक्ष उभा केला त्यांचं आदर्श काम बाजूला ठेवून अशा कार्यक्रमांचं आयोजन करणं म्हणजे पक्षाच्या मूल्यांचा अवमान आहे. राजकीय कार्यालय म्हणजे केवळ सत्ता आणि कार्यक्रमांचं ठिकाण नाही, ते विचार, लोकसेवा आणि शिस्त यांचं प्रतीक असतं. पण जेव्हा त्या ठिकाणी गाणं, नृत्य आणि जल्लोषाचा माहोल दिसतो तेव्हा एकच प्रश्न उभा राहतो, हे सांस्कृतिक अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे का, की राजकारणाच्या संस्कृतीतच आता हलकेपणा शिरतोय? हे प्रकरण संपेल पण चर्चा सुरू राहील, कारण प्रश्न अजूनही तसाच आहे, राजकारणात मर्यादा कोण ठरवणार? मात्र या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Civic Mirror.